मित्रांनो, आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचा 4 नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे मुरुमकरांचा सुंदर. कमी दिवसात सुंदरनं आपलं नाव इथं उमटवलंय या बैलगाडी क्षेत्रात. आज शेट आलेले आहेत, त्यांची आपण मुलाखत घेतली नव्हती कधी. आज योग जुळून आला. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया कसं कसं नियोजन केलेलं, कारण या क्षेत्रात जर गुलालात राहायचं असेल तर नियोजन ही महत्वाचं असतं आणि ते परफेक्ट झालं तरच हिंद केसरीचा मान मिळत असतो. तर चला शेठ नमस्कार.
नमस्ते.
शेठ, आता हिंद केसरी कदमवाडीचं मैदान म्हणलं की अख्ख्या महाराष्ट्रात ही जगभर प्रसिद्ध मैदान आहे. तसल्या मैदानात सुंदरनं आज मान पटकवलाय गुलालात राहण्याचा, काय सांगचाला?
काय आज आम्हाला खूप आनंद झालाय, कारण की बैल थोडासा मागच्या एक 2-3 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी आजारी होता आणि आजारातून उठल्यानंतर आता चांगल्या पद्धतीनं पळायला लागलाय परत.
आता शेठ म्हणजे त्यांना आनंद झाल्यामुळं बोल त्यांच्या तोंडातून येत नाहीत, कारण कोणत्याही माणसाला एकतर दुःखात माणूस बोलत नसतो किंवा जास्त जर आनंद होत असतो त्यावेळेस माणसाच्या तोंडातून शब्द उमटत नाहीत, तसं झालंय. पण तरी देखील शेठ आता सगळ्यांची इच्छा असते की त्यानं गुलाल केलाय, तुम्ही दोन शब्द तरी बोलावं. काय आज काय बोलचाल सुंदर विषय कुठून घेतलेला किंवा त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं? ज्यावेळेस नियोजन होतं ना त्यावेळेस अशा हिंद केसरी मैदानात गुलाल होत असतो.
सुंदर आम्ही शिरसटवाडीतनं अण्णा भुजबळांच्याकडून घेतलेला आहे आणि बैल त्यांच्याकडेच असतो सांभाळायला. नियोजन करायला म्हणजे मुलाखत सांभाळतात, त्याच्यामुळे काय नियोजनात काय नाही, पण थोडंसं मधला काळ थोडासा खराब गेला एक महिना दीड महिना आणि त्यांनी कमबॅक चांगला केला आज हिंदकेसरी मैदानात.
आता शेट असं आम्ही ऐकलंय की सुंदर जास्त वैरणीकडे त्याचं लक्ष नसतं, दूध जास्त त्याला लागतं.
हा, दूध असतं त्याला 14 लिटर, 13-14 लिटर रोजचं दूध असतं.
कारण अशी बैल मोठ्या मापाची ना कमी बघायला भेटते ती, एवढ्या लहान वयात एवढं मोठं माप ही बहुतेक त्याला दुधाचा रतीब असेल त्यामुळेच तेवढा मोठं माप ते झाला असेल.
हा आहे की सांभाळणी तशीच आहे ना त्याची, ते चांगली सांभाळणी असल्यामुळं त्याचं मोठं माप आहे, जाती गोतीचा खोंड आहे.
हा आता शेट आपल्या दावणीचा कितवा बैल आहे?
हा चौथा पाचवा बैल आहे. ह्याच्या अगोदर लक्ष्या, पिस्तूल, काशी अशी बैल झालेली.
या बैलाच्या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात शेट तुम्ही आता बाकीचे तुमचा व्यवसाय असतील, ह्या क्षेत्राविषयी काय सांगचाला फरक आणि दुसऱ्या व्यवसायाच्या, बाबा ह्या क्षेत्रात आलोय आणि अशा गोष्टी घडल्या आणि व्यवसायात अशा गोष्टी घडल्या ते?
नाही, हे क्षेत्र आनंद घेण्याचं आहे, एक नाव आनंद ह्यासाठी हे क्षेत्र, हा करमणूक हे क्षेत्र आनंदासाठी चांगले आहे, नावासाठी आणि मुक्या प्राण्यांचा सांभाळ पण ह्याच्यातून चांगला केला जातो. त्यासाठी ह्या क्षेत्रात आमचे शेठ दीपक शेठ यांना आवड आहे, त्याच्यामुळं ह्याच्यात आहेत सगळी.
आता तसं म्हणायला गेलं ना, या क्षेत्रात शेतकरी जे असतात का नाही, म्हणजे कायम शेतात राबणारे किंवा आपल्या गावाच्या ठिकाणी राहणारे अशी लोक असतात. आता आपण सिटीत राहता ना?
नाही नाही, आम्ही गावात.
गावातच. पण म्हणजे त्यामुळे तुम्हाला हा नाद लागला असावा की शेतकऱ्याला हा नाद लागला पाहिजे आणि शेतकऱ्याला हा नाद कायम जपला पाहिजे.
जोपासला पाहिजे, बरोबर आहे की.
तर त्या क्षेत्राला वाटतं चांगले दिवस येतील आणि क्षेत्र ही कायम टिकून राहील.
100% ह्या क्षेत्राला जर सगळ्यांनी व्यवस्थित समजून उमजून जर चाललं तर हे क्षेत्र चांगलं टिकून राहील आणि चांगलं नाव कमावण्यासाठी हे क्षेत्र पण चांगलं आहे.
आता आजचं हे नियोजन कोणी केलेलं? आता मित्रांनो, हे हिंद केसरीचं मानपत्र गोष्टीसाठी लोकांना भरपूर झटत असतात आणि आपल्या जीवाची उलाढाल करत असतात की बाबा आपल्या बैलाला हे भेटले पाहिजे वस्तू. पैशाची तर कोण किंमत करत नाही, कारण पैसा हा सगळ्यांच्याकडे असतो नसतो. पैसा फक्त व्यवहारासाठी असतो, ते येत असतो आणि जात असतो. आज काय सांग चला?
आज खूप मोठा आनंद झाला. रात्री 11:30-12 वाजताचा पायरा आहे, पायरा नव्हता, पावती टाकून ठेवते दोन. अचानक ते थोडं मिलिंद शेटला फोन केला, मग झाला पायरा.
आता ही कायम मधने आहेत ना, तुमच्यासोबत कायम असतात, त्यांचं बी ह्या याच्या मागे हात असणार आहे.
ते आमच्या सुंदर ग्रुपचं काळीज येते.
हा. काय सांगचाला सुंदर विषय, काय सांगचाला? आज हिंद केसरीचा मान पटकावला.
सुंदर कधीच नाराज करत नाही पहिली गोष्ट. सुंदर रेकॉर्ड आहे, गटाला कधी हार नाही त्याची आजपर्यंत तरी. आणि 25-26 मधल्या पळवले, कमी कधी पळत नाही, काय नाही. आणि जेवढी आपली इच्छा आहे ते पूर्ण तो करतो बैल.
त्याच्या कुठनं आता कुठली अपेक्षा राहिली? आता हिंद केसरी पण झालाय.
अपेक्षा काय आता इथून पुढं तर काय अपेक्षा तर चालूच राहतात नाही का? फक्त सप्तहिंद केसरी आपल्याला असं सुंदर करायचं आहे बस, एवढी आपली इच्छा आहे.
तर तो कायम तुम्हाला गुलाला ठेवल हीच मी पण शुभेच्छा करतो आणि प्रेक्षकांचं त्याच्यावर प्रेम आहे, त्यामुळे तो पळत असतो आणि तुमच्या दावणीचं किंवा तुमच्या घरच्या लोकांचं, तुमच्या असे सहकार्य असतील त्यांचं नाव ठेवणार ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.